घोडेगावात रिक्षाचालकांमध्ये भीषण हाणामारी, एक जखमी, आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल. Nevasa तालुक्यातील घोडेगाव येथे रिक्षाच्या नंबरवरून वाद निर्माण होऊन दोन रिक्षाचालकांमध्ये भीषण हाणामारी झाली. या घटनेत एक जण गंभीर जखमी झाला असून, आरोपीविरुद्ध सोनई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार, शुक्रवार, 1 मे रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास फिर्यादी अर्जुन रामनाथ माळी हे आपल्या रिक्षाजवळ उभे असताना आरोपी सागर सुनील सकट याने त्यांच्याशी वाद घालत शिवीगाळ सुरू केली. रिक्षाच्या नंबरच्या कारणावरून सुरू झालेल्या वादाचे रूपांतर लाथाबुक्यांमध्ये झाले असून, आरोपीने लोखंडी गजाचा वापर करून माळी यांना मारहाण केली. एवढ्यावरच न थांबता, "तू जर परत माझ्या नादी लागलास तर जिवंत सोडणार नाही," अशी धमकीही दिली.
या प्रकरणी अर्जुन माळी यांच्या तक्रारीवरून सागर सकट याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून, पोलीस अधिक तपास करीत आहेत. घोडेगावसारख्या शांत गावात घडलेली ही घटना नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण करणारी असून, पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करून कारवाई करण्याची मागणी होत आहे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.